नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहोत काश्यप बंधूची धम्म दीक्षा वाराणसीमध्ये काश्यप या नावाचे एक कुटुंब राहत होते या कुटुंबात तीन पुत्र होते ते उच्च विद्या विभूषित असून कर्मठ धार्मिक जीवन जगत होते काही काळानंतर मोठ्या मुलाने संन्यास घेण्याचा विचार केला त्याप्रमाणे त्याने घर सोडले व संन्यास घेतला आणि उर्वेला येथे जाऊन त्याने आपला आश्रम स्थापन केला त्याच्या धाकट्या दोन भावांनी त्याचे अनुकरण केले आणि तेही संन्याशी बनले ते सगळे बन अग्निहोत्री किंवा अग्निपूजक होते त्यांनी लांब केस ठेवले असल्यामुळे त्यांना जटिल असे म्हणत हे तीन भाऊ उर्वेला काश्यप नदी काश्यप निरंजना नदीचा काश्यप आणि गया काश्यप या गावचा काश्यप या नावाने ओळखले जात यापैकी उर्वेला काश्यपाचे पाचशे जटील अनुयायी होते नदी काश्यपाचे तीनशे जटील शिष्य होते आणि गया कश्यपाचे दोनशे अनुयायी होते उर्वेला त्यांचा प्रमुख होता उर्वेला काश्यपाची कीर्ती फार दूरवर पसरलेली होती तो जीवनमुक्त असल्याचे मानले जात होते लोक दूरदूरच्या ठिकाणाहून फल्गू नदीवरील त्याच्या आश्रमात येत असत उरुवेला काश्यपाचे नाव आणि कीर्ती ऐकल्यामुळे तथागतांनी त्याला उपदेश देण्याचा आणि शक्य झाल्यास त्याला आपल्या धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला त्याच्या वास्तव्याच्या ठिकाणी ठिकाणाची माहिती मिळाल्यावर तथागत उरुवेला येथे गेले तथागतांनी त्याची भेट घेतली आणि त्याला उपदेश व दीक्षा देण्याची संधी मिळावी म्हणून ते म्हणाले काश्यप जर तुमचा विरोध नसेल तर मला तुमच्या आश्रमात एक रात्र राहू द्या काश्यप म्हणाला आपली विनंती मला मान्य नाही या प्रदेशावर राज्य करणारा मुचलिंद नावाचा एक रानटी नागराजा आहे तो भयंकर शक्तिमान आहे अग्निपूजा करणाऱ्या सर्व संन्याशाचा तो कट्ट कट्टा शत्रू आहे तो रात्री आश्रमात येतो आणि अतिशय त्रास देतो तो मला जसा त्रास देईल तसाच तो आपला आपणाला त्रास देईल असे मला वाटते नागलोक तथागतांचे मित्र आणि अनुयायी झाले आहेत हे काश्यपाला माहीत नव्हते परंतु तथागतांना ते माहीत होते म्हणून तथागत पुन्हा विनंती करीत म्हणाले तो मला त्रास देण्याची शक्यता नाही काश्यप कृपा करा आणि आपल्या अग्निशाळेत मला एक रात्र राहण्यासाठी जागा द्या काश्यप अनेक अडचणी सांगू लागला आणि तथागत त्याला पुन्हा पुन्हा आग्रह करू लागले नंतर काश्यप म्हणाला वाद करण्याची माझी इच्छा नाही मला फक्त काहीशी भीती वाटते इतकेच तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणेच करू शकता तथागतांनी ताबडतोब अग्निशाळेत प्रवेश केला व तेथे ते, ते जाऊन बसले नागराज मुचलिंद नेहमीच्या वेळी त्या खोलीत आला परंतु काश्यपाऐवजी तथागत त्या ठिकाणी बसलेले त्याला दिसले भगवंत बसलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांती आणि प्रसन्नता झळकत आहे हे पाहून मुचलिंदाला वाटले की आपण एका महान विभूतीच्या सानिध्यात आलो आहोत आणि तो नतमस्तक होऊन त्याची पूजा करू लागला आपल्या अभ्यागताचे काय झाले असेल या काळजीने अस्वस्थ झाल्यामुळे काश्यपाला त्या रात्री झोप आली नाही बहुधा त्याला भस्मसात केले असेल या शंकेनेच तो भीत भीत उठला नंतर उजडल्यावर काश्यपाने त्याचे एकूण एक अनुयायी काय घडले असावे हे पाहण्यासाठी आले मुचलंदाकडून भगवंतांना काही दुखापत झालेली तर त्यांना दिसली नाहीच उलट मुचलिंद भगवंताची पूजा करीत असल्याचे त्यांना आढळले ते, ते दृश्य पाहून काश्यपाला वाटले की आपण एक महान चमत्कार पाहत आहोत या चमत्काराचा परिणाम होऊन काश्यपाने तथागतांना आपल्याजवळ राहण्याची आणि आश्रम स्थापन करण्याची विनंती केली त्यांची काळजी घेण्याचे त्याने आश्वासन दिले तथागतांनी तेथे राहण्याचे मान्य केले त्या दोघांचे हेतू निरनिराळे होते काश्यपाचा हेतू मुचलिंद नागापासून आपण संरक्षण मिळावे हा होता तथागतांना वाटले की एके दिवशी काश्यपाला आपला धम्मोपदेश देण्याची आपल्याला संधी मिळ लाभेल पण काश्यपाने त्याविषयी काहीच अनुकूलता दाखविली नाही तथागत केवळ चमत्कार करणारे आहेत बाकी काही नाही असे त्याला वाटले एके दिवशी आपण स्वतःच त्या बाबतीत पुढाकार घ्यावा असे तथागतांना वाटले आणि त्यांनी काश्यपाला विचारले तुम्ही अर्हंत आहात काय जर तुम्ही अर्हंत नसाल तर या अग्निहोत्रामुळे तुमचे काय हित होणार आहे काश्यप म्हणाला अर्हंत होणे म्हणजे काय हे मला माहीत नाही आपण ते मला स्पष्ट करून सांगाल का नंतर भगवंत काश्यपाला म्हणाले अष्टांग मार्गापासून सर्व वासनांना ज्याने जिंकले आहे तो अर्हंत अग्निहोत्रामुळे मनुष्य पापमुक्त होऊ शकत नाही काश्यप हा एक अहमन्य पुरुष होता परंतु तथागताच्या विधानातील सामर्थ्य त्याला जाणवले प्रथम मनाची नम्रता व शालीनता व्यक्त करून आणि शेवटी खऱ्या धर्माला पात्र होण्याची तयारी करून त्याने हे मान्य केले की जगत द्वंद भगवंताच्या बुद्धिमत्तेशी आपल्या क्षुल्लक बुद्धिमत्तेची तुलना करता येणे शक्य नाही आणि शेवटी खात्री पटल्यावर मान्य करून उर्वेला काश्यप त्यांचा अनुयायी झाला गुरुला अनुसरून काश्यपाच्या अनुयायांनी तितक्याच नम्रतेने धम्माची शिकवण स्वीकारली काश्यप आणि त्यांची अनुयायी त्यांना याप्रमाणे पूर्णपणे दीक्षा देण्यात आली नंतर काश्यपाने आपल्या सर्व वस्तू आणि यज्ञपात्रे नदीत फेकून दिली या सर्व वस्तू प्रवाहाच्या पृष्ठभागावरून तरंगत खाली वाहत गेल्या प्रवाहाच्या खालच्या बाजूला राहत असलेल्या नदी काश्यप आणि गया काश्यप यांनी कुर्त्या वस्त्रादी सर्व वस्तू अस्ताव्यस्त स्थितीत प्रवाहातून वाहत येत असलेल्या पाहिल्या तेव्हा ते म्हणाले या आपल्या बंधूच्या वस्तू आहेत त्याने त्या का फेकून दिल्या काहीतरी असाधारण स्थित्यांतर घडले असावे ते अतिशय दुःखी आणि अस्वस्थ झाले ते दोघेही आपल्या पाचशे अनुयायासह भावाला भेटण्यासाठी प्रवाहाच्या वरच्या बाजूला जाऊ लागले त्याला आणि त्याच्या अनुयायांना श्रमण वेशात पाहून चमत्कारिक विचार त्यांच्या मनात आले आणि त्यांच्या कारणांची त्यांनी चौकशी केली बुद्धाच्या धम्माच्या दीक्षेची हकीकत उर्वेला काश्यपाने त्यांना सांगितली आपल्या भावाने जर असे केले आहे तर आपणही त्याचे अनुकरण करावे असे ते म्हणाले त्यांनी आपली इच्छा मोठ्या भावाजवळ प्रगट केली प्रकट केले नंतर त्या दोन भावांना त्यांच्या सर्व अनुयायासह धम्म आणि अग्निहोत्र याविषयी भगवंतांचे तुलनात्मक प्रवचन ऐकण्याकरिता आणण्यात आले त्या बंधुत्वयाला दिलेल्या प्रवचनात तथागत म्हणाले लाकडावर लाकूड घासल्यावर जसा अग्नी बाहेर पडतो तसा विचारांच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होतो आणि अज्ञानाचा काळा धूर वर येतो काम क्रोध व अविद्या हे अग्निप्रमाणे सापडला आणि काम क्रोध व अविद्या यांचा नाश झाला की त्यांच्या बरोबरच नवी दृष्टी ज्ञान आणि सदाचरण यांचा जन्म होतो म्हणून एकदा माणसाच्या अंतकरणात पापाविषयी घृणा उत्पन्न झाली की तिच्यामुळे तृष्णा नाहीशी होते आणि तृष्णा नाहीशी झाली की मनुष्य श्रमण बनतो भगवान बुद्धाचे प्रवचन ऐकल्यानंतर त्या महर्षीचा अग्निपूजेविषयीचा आदर नष्ट झाला आणि बुद्धाचे शिष्य होण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली काश्यपाची धम्मदीक्षा हा तथागतांचा महान विजय होता कारण लोकांच्या मनावर त्यांचा जबरदस्त प्रभाव होता अशा प्रकारे आज आपण काश्यप बंधूची धम्मदिक्षा बघितलेली आहे पुढच्या भागात आपल्याला सारी आणि मोगलायन यांची धम्मदिक्षा बघायची आहे तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम